जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टतर्फे आरण्येश्वर महादेव मंदिरात श्रावण सोमवार विनामूल्य रुद्राक्ष वाटप. जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष श्री राजन पाटील यांनी हा कार्यक्रम खारेगाव येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा उद्देश श्रावण महिना हा हिंदू धर्माचा पावन महिना समजला जातो, त्यानिमित्ताने आपल्या हातून समाजाचे कल्याण व्हावे या हेतूने विनामूल्य रुद्राक्ष वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. या निमित्ताने आपण समाजातील 2000 कुटुंबापर्यंत पोहोचू शकतो, असे ध्येय ठेवून समाजसेवा करण्याची आवड अध्यक्ष राजन पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमाला मंदिराचे संस्थापक अध्यक्ष व ठाणे शहर आमदार श्री संजय केळकर, पदवीधर मतदारसंघ आमदार श्री निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री संदीप लेले, खारेगाव नगरसेवक श्री उमेश पाटील व परिवार या मान्यवरांचे जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष श्री राजन पाटील यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमात खारेगावातील समाजसेवक व भाविक व भारतीय जनता पक्षाचे कळवा अध्यक्ष श्री मनोहर सुगदरे, पुरुष महिला कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी व श्रावण सोमवार असल्यामुळे रुद्राक्ष घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
मंदिरात शास्त्रोक्त शुद्ध पद्धतीने सिद्ध केलेले असं.
एक मिनिट, जरा साईडला व्हा.
हा 2 मिनिटं यार.
नाही थांबत लोक, आता काय करणार त्यांना आपण?
2 मिनिट.
नाही थांबणार.
सर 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 जरा 2 मिनिट साहेब, एक मिनिट साहेब, एक मिनिट.
मागे बघ, मागे बघ. करण्यात आले.
राजन, थोडं पुढे या सर, राजन सर.
ओम नमः शिवाय. सोमनाथ मंदिरातील
1 minute sir, 1 minute.
साहेब, एक देताना जरा एक फोटो.
सोमनाथ मंदिरात शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजन केलेले असे पंचमुखी रुद्राक्षाचं वाटप जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट व भारतीय जनता पार्टी कळवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेले आहे. त्यांचं स्वागत जनस्वराज्य यांचं पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करत आहोत.
राजन सर.
हो, आज जनसुराज संघटना जी आहे, सामाजिक संस्था, त्यांच्या माध्यमातून अतिशय पवित्र काम केलं जातं आहे. राजन पाटील आणि या सगळ्या भागातले आमचे भारतीय जनता पार्टीची टीम यांच्या माध्यमातून पवित्र असे रुद्राक्ष ही जे सोमनाथला पूजन करून आणलेले आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी सकाळपासून भाविक आहेत. हा श्रावण महिना आहे आणि आपल्या देशामध्ये भक्तीतूनच आपल्याला शेवटी शक्ती मिळते आणि त्याच्यामुळे भक्तगण अगदी भक्तीने हे रुद्राक्ष या ठिकाणी घेण्याकरता आलेले आहेत. पंचमुखी रुद्राक्ष आहे. हे अतिशय धार्मिक आणि पवित्र काम राजन पाटील आणि त्यांचे सहकारी, आमचे इथे मनोहर सुखदरे पण आहेत, या सगळ्या टीमने या सगळ्या भागामध्ये जवळजवळ 2000 कुटुंबापर्यंत हे रुद्राक्ष पोचवणं, याच्यातून एक वातावरण असतं, सकारात्मक ताकद मिळते आणि त्यातूनच माणसाचा प्रगती होत असते. त्याच्यामुळे हे सामाजिक धार्मिक काम या ठिकाणी सुरू आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व भक्तगणांना देखील या आषाढीच्या निमित्ताने देखील, श्रावणाच्या निमित्ताने देखील शुभेच्छा देतो.
आज श्रावणी सोमवारच्या निमित्ताने आणि त्रिग्रह योगाच्या औचित्याने सन्माननीय कार्यसम्राट आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण आज हा कार्यक्रम सुरू केला आहे. यामागे जसं साहेबांनी सांगितलं, आमचा उद्देश हा आहे की 2000 कुटुंबांपर्यंत पोहोचणं, त्यांना सनातन धर्माच्या माध्यमातून एक धर्मजागृती करणं, आपल्या पवित्र धर्मामध्ये रुद्राक्षाचं काय महत्त्व आहे किंवा श्रावण महिन्यात ज्योतिर्लिंगांचं काय महत्त्व आहे ते त्यांना निदर्शनास आणून देणं हा आमचा एक धार्मिक हेतू याच्या मागे आहे. आणि या धार्मिक हेतूसाठी आज आपण बघू शकतात की भाविक मोठ्या उत्साहाने जमले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे स्थानिक जे पदाधिकारी आहेत, मनोहरजी सुखदरे असतील, कळवा मंडळचे पदाधिकारी असतील, श्री दीनानाथजी पांडे असतील, त्याचप्रमाणे जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे सचिव असतील राहुलजी पाटील, मंजीजी जाधव, अमित नाईक, ॲडव्होकेट मनोज बडगुजरजी, नंतर आमचे कोकण पदवीधरचे जे संयोजक आहेत सचिनजी मोरे साहेब यांचा अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. त्यानंतर इथे आपण बघू शकतात आमच्या माता भगिनी यांनी एक स्वयंसेवकाच्या माध्यमातून हे काम सुरू केलं आहे. त्या सकाळी 9 वाजेपासून त्यांचं काम बाजूला सोडून आज त्या या सामाजिक कामामध्ये त्यांनी झोकून दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही आभारी आहेत. विशाखा पवार असतील, लता जाधव असतील, संगीता फुटाणेताई असतील, लेखराज फुटाणे असतील आणि इतरही जी मंडळी इथे आहेत ज्यांचं नावं आता मी वेळेअभावी घेऊ शकत नाही, त्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत. भक्तगणांनी या धार्मिक कार्यात आम्हाला जो हे करण्यास संधी दिली आहे, त्यांची सेवा करणे, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.